सहा तारखेला माझी ही गाडी आलेली आहे. सहा वर्षाचा माझा वनवास संपलेला आहे. पावसातून, पाण्यातून, त्रासातून आज मी मुक्त झालेली. Thank you. <laughs> नमस्कार, मी दर्शनी दिलीप पानकर. अ, मी इथे दोन हजार अठरा पासून सहा वर्ष झाली मी इथे बिझनेस करते फूडचा. माझा ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर असतो. पण कालांतराने आम्हाला खूप प्रॉब्लेम क्रिएट होत होता, म्हणून आम्ही गाडीमध्ये व्यवसाय होतो हे आम्हाला कळल्यामुळे आम्ही दोन चार ठिकाणी जाऊन विचारपूस केली. असंच नामांकित एका अ, संचालकाकडे आम्ही जाऊन अ, चौकशी केली. तिथे आम्ही नोंद सुद्धा केली, पण आमची तिथे फसवणूक झाली. थोडं अजून चौकशी केल्यानंतर आम्हाला स्वयंभूचं नाव कळालं. आम्ही त्यांच्याकडे जाऊन अ, भेटलो. त्यांचे आयडिया आम्हाला आवडल्या आणि त्यांच्या सिस्टम, त्यांचे जे काय आहेत नियम ते आम्हाला अप्रूव्ह झाले, म्हणजे आम्हालाही ते योग्य वाटले, म्हणून आम्ही त्यांच्याकडे कंटिन्यू केलं. त्यांनी पण आम्हाला प्रोत्साहन दिलं त्याबद्दल. सगळे कागदपत्र घेऊन आम्हाला त्या गोष्टी सगळ्या घडवून दिल्या. बँकने सुद्धा आम्हाला खूप सपोर्ट केला आणि आज इथपर्यंत आम्हाला सहा तारखेपर्यंत त्यांनी एवढा सपोर्ट केलाय की आमचे काही अ- अडथळे सुद्धा येत होते ते सुद्धा त्यांनी आमचे सॉल्व्ह केले. आणि त्यानंतर सहा तारखेला माझी ही गाडी आलेली आहे. सहा वर्षाचा माझा वनवास संपलेला आहे. पावसातून, पाण्यातून, तिच्या त्रासातून आज मी मुक्त झालेली आहे आणि मला या स्वयंभू बरोबर आता काम करायला खूप छान वाटतंय आणि कम्फर्टेबल वाटतंय. ही पहिला पाऊल आहे, तर अ, तो आनंद म्हणजे वेगळाच आहे आमचा याबद्दलचा. हा, मी व्य- शब्दामध्ये पण व्यक्त करू शकत नाही. मेन म्हणजे मी ओमकार फोंडेकरांचे जास्त धन्यवाद आभार मानेन, कारण त्यांनी मला खूप सपोर्ट केला बहिणीसारखा. माझ्या कागदपत्रांचे खूप प्रॉब्लेम होत होते, त्यांनी माझे सॉल्व्ह करून दिले आणि लवकरात लवकर मला व्हॅन मिळवून दिली. त्याबद्दल माझे खूप खूप धन्यवाद आहे त्यांना. ही स्वयंभू व्हॅन व्हॅन आहे, म्हणून आपल्याला पंचवीस टक्के अनुदान मिळणार आहे. अ, तर आम्ही सरकारचे धन्यवाद मानतो की त्याबद्दल आम्हाला त्यांनी सहकार्य दिले लेडीज लोकांना. आणि त्यानंतर माझी ही परेल विलेजला लोकेशनला आहे गाडी. इथे माझा सकाळी नाश्ता असतो सहा प्रकारचा, अ, पोहे, शिरा, उपमा, वडे वगैरे. आणि अ, दुपारी जेवण असतं, बिर्याणी, नॉनव्हेज, फुल नॉनव्हेज असतं, फुल व्हेज असतं. आणि संध्याकाळी सुद्धा फुल नॉनव्हेज, चिकन वडे, अ, बिर्याणी, कलेजी असे भरपूर प्रकार असतात. फिश फ्राय असतं, अ, चपात्या असतात, भाकऱ्या असतात. हे संध्याकाळी सा आठ ते साडेदहा पर्यंत असतं. सकाळी आठ वाजल्यापासून साडेचार पर्यंत असतं. Location Mumbai Parel Village आहे आणि अ, तुम्ही नक्की आमच्या स्टॉलला भेट द्या. अन्नपूर्णा फास्ट फूड सर्व्हिस म्हणून आहे. दुपारी साडेबारा ते चार वाजेपर्यंत असतं जेवण आणि संध्याकाळी आठ ते अ, साडेदहा पर्यंत असतं. आणि धन्यवाद, स्वयंभूचे धन्यवाद.